मित्र हो, नमस्कार. 70s is new 60s या लेखाचं वाचन मी आता करतोय. हा लेख डॉक्टर जगदीश हिरेमठ यांचा आहे. वाचन करतोय मी दत्ता सरदेशमुख. 70s is new 60s. आजची सत्तरी ही एकेकाळची साठी आहे असं आपण वाचतो, पाहतो आणि बऱ्याच अंशी ते खरं पण आहे. 60 ते 70 या वयोगटातले बरेच स्त्री पुरुष चांगलेच हिरवट असतात. हिरवट हा शब्द तजेला या अर्थानं मी वापरला आहे बरं का. पण नोकऱ्यातून रिटायर होण्याचं वय मात्र 58 ते 60 असंच आहे. त्यामुळं एक बराच मोठा समुदाय शरीर आणि मनानं बरा पण दैनंदिन रुटीनमधून निवृत्त झालेला असा आहे. यात मग स्त्रियासुद्धा मोडतात. अजूनही आपल्या मुलांच्या बरोबर, सुनांच्या बरोबर राहण्याचा प्रघात आहे, तो पूर्ण गेलेला नाही. त्यामुळं हा ज्येष्ठ नागरिकांचा गट वेगळ्या प्रकारे हाताळण्याची वेळ आलेली आहे. त्या सर्वांचा अनुभव कोणी नीट वापरत नाही हा भाग एकीकडं वेस्ट ऑफ ह्युमन रिसोर्स आणि उलट त्यांच्या अस्तित्वाचा त्यांना आणि कुटुंबाला न्यूसन्स म्हणजे अडथळा करून घेतला जातो का असं वाटतं. विमानानं परतल्यानंतर बोर्डिंग पासकडं आपण कसं बघतो तसा व्यवहार या गटाशी केला जातोय का असा प्रश्न पडू लागलेला आहे. मित्र हो, वय वाढणं, एजिंग हा एक बदल आहे, आजार नाही. रंगमंचावरून एक्झिट होण्याच्या वेळी वगैरे सुद्धा नाही. हे दोन्ही तिन्ही पिढ्यांनी समजून घेतलं पाहिजे. वार्धक्यामुळं जो बदल घडेल तो कुणात किती आणि कधी होईल हे आपल्या जीन्स आणि जीवन पद्धतीवरती अवलंबून आहे. हा बदल आणि आजार या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी काय म्हटलं, हा बदल आणि आजार या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. वयोमानानं होणारं थोडं विस्मरण हा बदल आहे आणि स्मृतिभ्रंशाचा, अल्झायमरचा आजार या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एकाचा स्वीकार आणि सन्मान व्हायला हवा आणि आजाराचा उपचार व्हायला हवा. दोन्ही तिन्ही पिढ्यांचं उद्दिष्ट एक हवं, ते म्हणजे गुण्यागोविंदानं राहणं, त्यात न दुखवणं, दुर्लक्ष न करणं, जळजळीत जजमेंट पास न करणं, या कुठल्याही नातेसंबंधातले नियम इथं लागू होतीलच. पण स्पेशली ज्येष्ठ नागरिक आणि पुढची पिढी यांनी अजून विस्तारित विचार करायला हवा.
हा विचार कसा आणावा हे मला सांगता येणार नाही, पण ज्येष्ठ नागरिकांनी आर्थिक स्वास्थ्य चांगलं ठेवून घ्यावं. Money cannot buy happiness but can keep children in touch असं उपरोधानं जरी म्हटलं असलं तरी ते निर्भीड सत्य आहे. बँक बॅलन्स जास्त चांगला असलेल्या सिनियर सिटीजनना नीट वागवलं जाण्याची शक्यता जास्त. भारतामध्ये 45 ते 50 या वयात मॉर्बिडिटी पॉईंट येतो, म्हणजे स्वास्थ्याची गाडी सुरळीत चालू असताना पटरीवरून घसरण्याची शक्यता निर्माण होते. वजन, शुगर, BP, गुडघे हे आपली उपस्थिती आपल्याला जाणवून द्यायला सुरुवात करतात आणि यानंतर रिजनरेशन खूप थंड पडतं. म्हणजेच एका लहान मुलाला जर फ्रॅक्चर झालं तर ते पटकन भरून येतं, पण मॉर्बिडिटी पॉईंटनंतर बरं व्हायला खूप वेळ लागतो. जर 45 ते 60 या वयात आपण घसरणारा मॉर्बिडिटीचा जर आलेख उचलून घेतला तर शेवटच्या 10 वर्षात भेडसावणारे अल्झायमर, पार्किन्सन यासारखे डिजनरेटिव्ह आजार सुसह्य होऊ शकतात. आणि करायचं काय, तर नेहमीचं योग्य आहार, व्यायाम, मित्रपरिवार, मनोरंजन, शिस्त, मनानं आणि शरीरानं रिटायर व्हायचं नाही. वाचन, मनन, गप्पागोष्टी, नाटक, सिनेमा, इंटरनेट या सगळ्यांनी आपलं मन सजग ठेवावं आणि सारखी पायाची हालचाल व्हावी. 30 मिनिटांच्या वर एका जागी बसायचं नाही. 15 ते 20 पावलं चालून पाय मोकळे करायचेच. याशिवाय अर्थात व्यायाम म्हणजे वजन उचलण्याचा जोर, पुलअप्सचा व्यायाम या वयात झेपेल तेवढाच करायचा आहे. सोलियस पुशअप हा अगदी सोपा व्यायाम सगळ्यांना करता येईल. यूट्यूबवर शोधा. तेवढाच मनाच्या जागरूकतेसाठी तुम्हाला गृहपाठ, होमवर्क. मित्र हो, वैद्यकीय खर्चाची तरतूद प्रत्येकाची असावी. मोठा आकडा असावा किंवा बळकट इन्शुरन्स असावा. Family doctor, doctor in family, first medical contact हे कुणीतरी आखून घ्यावं. छातीत दुखलं तर लगेच कार्डिओलॉजिस्ट, डोकं दुखलं तर न्यूरोलॉजिस्ट असं करू नये. एक असा डॉक्टर शोधावा आणि त्याच्याशी असे संबंध प्रस्थापित करावेत. जवळचा संबंध असला तरी फी देत राहावी हां त्याची, तर ती व्यक्ती पटकन फोन, व्हॉट्सअपवर आपल्याला उपलब्ध होईल. या FMCनं काय करावं याचा निर्णय घ्यावा आणि जमेल तर उपचार करावा.
ही डॉक्टर व्यक्ती युनानी, सर्जन, डायबिटॉलॉजिस्ट, होमिओपॅथी कुणीही चालेल. First medical contact. मला व्हेंटिलेटर नको, मला कुणावर अवलंबून राहायचं नाही, हे वाक्य मी खूप ऐकतो, खूप ऐकतो. अहो, प्रश्न असा आहे की कुणाला ते हवं असतं? त्यामुळं नुसते भावनिक उद्गार काढण्याऐवजी तशी वेळ टाळण्यासाठी आपण प्रयत्न करावेत. सोयीसाठी म्हणून 65 वयानंतर वानप्रस्थाश्रम सुरू होतो असं आपण धरूया. WHO यांच्या मते हा विशीच्या आधीसारखा सुखी म्हणजे हॅपी काळ असतो. बघा, जबाबदाऱ्या कमी, कमावलेलं थोडं गाठीशी, शरीर आणि मन ठीक, असा हा काळ आहे. त्याचा आपल्याला उपभोग घेता आला पाहिजे. वानप्रस्थाश्रमात तुमचं तोंड वनाकडं आहे, वाटचाल तिकडं सुरू आहे, तरीही कुटुंबाने, मित्रांनी, देशाने, तरुण पिढीनं साथ घातली तर वळून येण्याची इच्छा हवी. त्यांनी बोलावलं तरच जावं, स्वतःला लादू नये. ही त्यांची घडी आहे, त्यांना बॉस होऊ द्यावं. आपण हवी तेवढी मदत करून नामानिराळं व्हावं. या अंतरामुळं जिव्हाळा जिवंत राहील. मित्र हो, एक काल्पनिक गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल. एका जवळजवळ बहिऱ्या असलेल्या आजीला तिचा नातू गुपचूप श्रवणयंत्र आणून देतो. डोईच्या पदराखाली ते श्रवणयंत्र आजी लावते आणि आजीला घरातली माणसं तिच्याबद्दल काय बोलतात ते ऐकू यायला लागतं. त्यांच्या नकळत चौथ्याच दिवशी आजी जाऊन ते यंत्र नदीत फेकून आली म्हणे. लक्षात आलं ना तुम्हाला मला काय म्हणायचं ते? तर अहो, कुणाला आपल्या आईवडिलांना दुखवायला आवडेल? पण नवीन पिढीच्या अपेक्षा नीट सांगितल्या जात नाहीत, डावलल्या जातात कधीकधी. त्यामुळं सिनियर सिटीजननी स्वतःचं विश्व निर्माण करावं. त्यात आपली स्पेस, बाथरूम, पैसे, छंद, मित्रपरिवार, प्रवास स्वतंत्रपणे करावं. हे कार्यक्रम तरुण पिढीच्या आधेमध्ये येत नाहीत ना, हेही पाहावं. आपला मित्रपरिवार आपला आधार करावा. नाटकाला जाताना, सिनेमाला जाताना, प्रवासाला जाताना, बँकेत जाताना समवयस्क सोबती घ्यावेत. अगदी हॉस्पिटलमध्ये सुद्धा मित्र का नसावेत सांगा? नव्या पिढीला त्यांच्या भराऱ्या मारायला मोकळं आकाश द्यावं. सर्वांच्या सोयीनं एकत्र भेटावं, पण त्यात त्या भेटीमध्ये आमच्या वेळी असं होतं हे पालुपट टाळावं. मला हे फार आवडलं नाही, पण माझी काही आडकाठी नाही. ही भूमिका कडवटपणा न बाळगता मांडता यायला हवी.
नातवंडांशी खेळायला सगळ्यांनाच आवडतं, पण नातवंडांना त्यात रस असेल याचीही आपण खबरदारी घ्यावी. घरातल्या गृहिणीच्या वेळापत्रकाप्रमाणे आपलं वेळापत्रक करावं. थोडक्यात तरुण हिरोचे रोल सोडून कॅरेक्टर रोल दमदारपणे पत्करावा. मित्र हो, सिरियस लिहायचं नाही आणि उपदेश द्यायचा नाही असं ठरवून सुद्धा हे दोन्ही आज काही मला जमलेलं दिसत नाही. पण हा पोकळ उपदेश नाही हा. माझ्या 67व्या वर्षी मी हे सगळं केलं आहे आणि मग तुम्हाला सांगितलं आहे. 70s is new 60s या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. मित्र हो, डॉक्टर जगदीश हिरेमठ यांचा हा लेख 18 नोव्हेंबर 2023ला ऐक्यमध्ये प्रकाशित झालेला होता. डॉक्टर जगदीश हिरेमठ यांचा मोबाईल नंबर 9822022441. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.